मित्र नाव काय तुझं ज्ञानेश्वर माळे बर काय करतो तू मी आता कंपनी हे गाव कोणतं हे माळवाडी आंबेमध्ये येते बारावी बरं म्हणजे आहे उच्च शिक्षित आहेत असं तू मला एक सांग आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता लागतात तर देवराम शेठ लांडे यांना तू ओळखते का ते पहिल्यास हा ओळखतो त्यांना कारण त्यांचं काम वगैरे एकदम चांगले बरं इकडल्या लोकांना पण चांगले सपोर्ट करत बरोबर मला एक सांगा आता त्यांच्या सुनबाई आता ह्या निवडणुकीला इच्छुक आहे इतर महिला देखील इच्छुक आहे सुनीता बोराडे इतर महिला देखील इच्छुक आहेत तर आपण आता तू कोणाला संधी देशील कोणाला पसंती देशील तर आम्ही यांना देऊ अच्छा त्यांच्या सुनबाई आहे इच्छुक आता महिला आरक्षण आमचा फुल सपोर्ट आहे त्यांना कारण त्यांचं काम वगैरे सगळे चांगले आदिवासी भागातल्या लोकांना पण ते चांगले सपोर्ट करतात अच्छा तुमचं का में मारे। गाव कोणतं बरं आंबे मला एक सांग आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागत आहेत तर त्याच्यामध्ये दे देवराम लांडे यांच्या सुन माई लांडे उभ्या आहेत इतर उभ्या आहेत तर आपण कोणाला पसंती द्याल द्या बरं देवराम लांडे काम काय केलं बर तुमच्यासाठी काय हा काय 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 दिलंय गिरणी तुम्हाला दिले वाटत गावामध्ये काय माहिती बर या भागात येतात कधी कधी येतात नाव काय तुमचं संदीप सुपे गाव कोणतं मावशी तुमचं काय नाव सुपे दाज तुमचं बरं आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागते तर देवराम शेठ लांडे यांची सुनबाई माई लांडे इच्छुक आहेत सुनीताई बोराडे इतर महिला अजून इच्छुक आहेत तर आपला पाठिंबा कोणाला लांडे बरं काय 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 लांडे या रोडची कामं केलेत नाले टाकलेत लाईटीच वगैरे काम केलेली येतात कधी इकडं येतात ना कधी येतात काय आता बर का पण कोणती झाली म्हणून दायाला याला त्याला आता कालपर्यच्याशी दावा झाला ना आमच्या तिथं पण आणत बर का बरं इतर पुढे येतात का नाही नाही येते कोण येते पण ते येतात कोणाच्या माहितीला काय कुठे इकडे गावात हो कुठे हो अच्छा पण येतात मला सांगा आता या भागातून इतर पुढारी आहेत तर ते ह्या भागाकडे लक्ष देतात का कांडेसाहेब लक्ष देतात मला एक सांगा आता ह्या निवडणुकीमध्ये त्यांची सुनबाई इच्छुक आहे काय सांगत का होईल का मतदान काय होईल ना त्यांचं चांगले सगळे त्यामुळे दादा काय सांगाल त्यांची काम चांगली आहेत बस हे म्हणायचं मला बस त्यांच्या सुनाला असं सुपीवाडीकडे ध्यान द्यावं सुपीवाडी मधले पण त्यांचेच लोक आहेत बरं गरीब लोक आहेत सगळे आदिवासी म्हणजे कष्ट करून खाणारे लक्ष देतात कधी हो दे। लक्ष देतात बरं धन्यवाद आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागते देवराम शेठ लांडे यांच्या सून उभे आहे इतर महिला उभे आहेत आपला पाठिंबा कोणाला एवढ्याच दिवस चाललंय होते काय काय काम करतात काय भागात काय मग केल्याशिवाय का मग येतात का ते इकडे प्रत्येक कार्यक्रमाला असतात असतात मग आता त्याची दस किल्ल्याला आला मुलगा आला होता मागच्या टायमाला आल निवडणुकीतून कस काय वातावरण भेटलं त्यांना वातावरण काय नाव काय तुमचं सुपे। आ, गाव कोणतं बरं काय करता तुम्ही सध्या शेती करतो शेतीमध्ये काय होतं शेतीमध्ये नुकसान झाले नाही हा काय नुकसान भरपाई वगैरे काय भेटले काय नुकसान भरपाई आता सध्या तर हायच म्हणजे चालू आहे बरं मला एक सांग ह्या भागामध्ये काय वानराची वगैरे आता आम्ही पाहिलं वानराची वगैरे काय हे जास्त आहे ना काय काय नुकसान करतं का नुकसान करतात ना शेतीत वाघाची भीती वाघाची पण भीती पिंजरे वगैरे लावले का इकडं नाही पिंजरी नाहीत का बरं नाही लावले आज तर पिंजरे येत बरं बर मला एक सांगा आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आता पुण्यामध्ये आहे तर देवराम शेठ लांडे यांचे सुनबाई उभी आहे परत अजून इतर महिला इच्छुक आहेत काय सांगाल तुम्ही कोणाला पसंती द्याल काय तसं पाहिलं तर देवराम दादा लांगे यांचे काम चांगलेच आहेत आदिवासी पक्क्यात जिथं पाहिजे तिथं ते धावून येतात बरं काय काम काय केलेत काम त्यांचे कोक्या पण अडचण असते तर ते धावून येतात लगेच आज त्यांची महिला आरक्षण पडल्यामुळे काय सांगाल ते तर हायतच चांगलंच काम करतील आम्हाला काय ना तुमच गाव कोणतं आहे हातवीस बरं काय करता तुम्ही सध्या शेती शेती बरं भात पिकांची काय परिस्थिती कशी काय जरा नुसकानी झालेली आता काय पंचनामे वगैरे झाले की ना पंचनामा झाले नुकसान भरपाई नाही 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 अजून भेटल बरं मला एक सांगा आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता पुण्यामध्ये येऊ घातल्या काय परिस्थिती काय देवराम लांडे यांची इच्छुक आहे इतर महिला इच्छुक आहेत आपले कसं काय कसं काय पसंती कोणाला द्या आपल्या लांडे साहेबांची काय काम काय केले तुमच्या रोडची कामं केलेली आहेत ना येतात कधी इकडे कधी हो सतत चक्कर असते त्यांची काय मग पाठिंबा कसा असेल पाठिंबा तुमचं लक्ष्मी बरं गाव कोणतं तुमचं बरं मला एक सांगा आता महिला राखीव शिट आलेला आहे जिल्हा परिषद पंचायत देवराम लांडे यांच्या सुन्न उभे आहे सुनील बोराडे अजून इतर महिला आहेत कसं पाहत आहे तुम्ही या निवडणुकीच्या माध्यमातून कोणाला आपण पसंती द्याल देवराम लांडे यांच्या सुनाला बरं का येतात कधी इकडं येतात कधी आले होते काय येतात ना काय येतात मला एक सांगा आता ह्या भागामध्ये देवराम लांडे यांचं काम कसं आहे ते येतात का कधी इकडे गाव कोणतं हातवी बर काय करता तुम्ही शेती शेती करता मला एक सांगा आता जिल्हा परिषदेला आता निवडणूक लागते जिल्हा परिषद पंचायत समितीची तर देवराम शेठ लांडे यांचे सून आता सध्या उभी आहे इतर महिला इच्छुक आहेत त्या देखील उभे आहेत कसं काय वातावरण कसं काय आपल्या भागात कोणाला पसंत आहे त्याला आपण देवराम लांडे देवराम लांडे काम केलं काय बागात केली ना काय काम केलं भरपूर कामं केली ना आता पुढे चालूच आहे ती ना अडचणी करतात पुन्हा सावध या भागातून कशी काय पसंती कशी काय त्यांच्या सुनबाई उभे आहे या निवडणुकीमध्ये तर कोणाला आपलं मतदान कोणाला करा देवराम लांडे दादा नमस्कार नमस्कार काय नाव काय तुमचं जानकुवारी बरं का काय शेतामध्ये काय सध्या काय नुकसान झाले का कोणतं गाव आहे बर मला एक सांगा आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आता पुण्यामध्ये आहे तर देवराम शेठ लांडे यांच्या सून माई लांडे इच्छुक आहे पर तिकडे सुनी बोराडे इतर महिला अजून इच्छुक राहतील मला एक सांगा तुमचा पाठिंबा कोणाला असेल आपल्या शेठला देवराम लांडे देवराम लांडे ना का बरं त्यांनी पहिलेच ओढ पुढे कोणाची दसकिरेला कोणाच्या लग्न कार्याला हे साथ देतात ना बर इतर नाही येत का येतात पण ते काय खाऊ लागेल पुढे अच्छा खाऊ लागेल लांडे साहेबांच्या आता लांडे साहेबांचा स्वभाव कसा आहे एकदम आपल्या गरिबांसारखंच आहे आपला काय मदत काय गेले इकडे या भागामध्ये काय सांगाल का मदत म्हणजे ते रोड हे असेल पुढे जळीव फिळवांची काही काय झालं तर दसकिऱ्याला यायला त्याला उभं राहत होते राहतात येतात ये ये ले का सुखदुखामध्ये येतात का इकडं येणार ना बरं त्यांची सुनबाई आता इच्छुक आहे या निवडणुकीमध्ये तर आपला कसं काय पाठिंबा भेटले इकडे ह्या भागात चांगलाच भेटणार आहे त्यांनी पुरी केल्या ओके दादा नाव काय तुमचं माझी एकनाथ हरिबा एक सांगा आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागते देवराम शेठ लांडे यांचे सुनबाई माई लांडे इच्छुक आहेत सुनील बोराडे इच्छुक आहेत अजून इतर महिला इच्छुक आहेत तर आपला पाठिंबा कोणाला असेल देवराम लांडे देवराम लांडेंना का बरं त्यांनी पूर्वीपासून आमची कामं केलेली आहेत आणि शेवट पण त्यांची साथ आहे आम्हाला ना काय काम काय केली त्यांनी रस्ते केले कुठं दसकऱ्याला भेटी देणार लग्नांना भेटी देणार काही गोष्टी घडल्या असे घडणार पहिल्यापासून ओळख सगळ्या गोष्टी मध्ये आम्ही येतात का तिकडे आम्ही त्यांना जिल्हा आपला जिल्हा परिषद निवडून दिलं होतं बर यावेळेस काय बदल करायचं नाही बदल करायचं मग मागच मी एक महिनापूर्वी त्यांना सांगितलं होतं अमोलला पुन्हा उठव घ्यायचा आपण अमोल म्हटलं घ्यायचं म्हणजे घ्यायचं त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने घटना घडली होती माहिती मला काय बर ते काय राजकारण झाले काय झालं आता ते नाही सांगते ना पण साहेबांवरती अडचण आली होती माहिती आम्हाला हा आम्हाला निवडणुकीत साहेबांनाच हात ना बरं आता महिला राखीव आहे त्यांच्या सुनबाई आता इच्छुक आहे तर कसं काय पाठिंबा कसं काय असलंय बागातून ह्या भागातून पूर्वीसारखं जसं साहेबांना पाठिंबा होता तसंच आता पण पाठिंबा असणार त्यांना